नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये लिंबाचा जो काही वापर आहे तर तो का करायला पाहिजे, या लिंबाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे पाहायला मिळतात, लिंबाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कसा व किती करायला पाहिजे, तर या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये आपण आपले जे आयुर्वेदिक उपचार आहेत ते जर आपण त्या ठिकाणी वेळेवरती केले तर त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपला आपल्या मेडिसिन वरती होणारा जो काही खर्च आहे तर तो कमी करण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यामुळे मित्रांनो असे जे काही आयुर्वेदिक उपाय आहेत तर ते देखील आपण आपल्या गोठ्यामध्ये करणे हे खूप गरजेचे आहे. यासाठीच मित्रांनो आजचा जो काही व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा, आपल्याला या ठिकाणी निश्चितच चांगले फायदे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्याला लिंबामध्ये कुठले घटक हे दिलेले असतात. तर यामध्ये मित्रांनो आपल्याला व्हिटॅमिन सी दिलेले असते, सायट्रिक ॲसिड दिलेले असते, पोटॅशियम दिलेले असते, त्यासोबतच थायमिन असेल, रायबोफ्लेविन असेल, व्हिटॅमिन बी सिक्स असेल, व्हिटॅमिन ए असेल, त्यासोबतच कॉपर असेल, झिंक असेल, मॅग्नेशियम असेल, तर यांसारखे घटक आपल्याला लिंबामध्ये त्या ठिकाणी दिलेले असतात. त्यामुळे मित्रांनो या लिंबाचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगला फायदा हा पाहायला मिळतो आणि आपल्याला या दुग्ध व्यवसायामध्ये आपण जर या लिंबाचा वापर केला तर त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच आपल्या दुग्ध व्यवसायाला चालना देण्यासाठी या लिंबाचा महत्त्वाचा फायदा हा मिळत असतो. त्यामुळे मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण पूर्ण पहा, आपल्याला या ठिकाणी नक्कीच चांगले फायदे या लिंबाचे माहिती होतील. मित्रांनो, लिंबाचा जो काही पहिला फायदा आहे तर तो म्हणजे लिंबामध्ये आपल्याला जे काही व्हिटॅमिन सी दिलेले आहे तर याच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांची जी काही रोगप्रतिकार शक्ती आहे तर ती वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा फायदा होतो. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये त्यांना वारंवार आजारी पडण्याच्या समस्या असतील, आपल्या पशूंमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती कमी झालेली असेल तर अशा पशूंमध्ये आपण जर लिंबाचा त्या ठिकाणी वापर केला तर आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी आणि आपल्या पशूंना आजारांपासून दूर ठेवण्यासाठी निश्चितच चांगले फायदे लिंबाचे पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो आपल्या पशूंमध्ये जर त्यांना मास्टायटिस सारखा आजार हा वारंवार होत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा लिंबाचे महत्त्वाचे फायदे होतात. मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस त्यांना वारंवार मास्टायटिस होतो तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या अडरची जी काही इम्युनिटी आहे तर ती कमी झालेली असते. तर मित्रांनो आपण आपल्या पशूंमध्ये या लिंबांचा वापर केल्यानंतर आपल्या पशूंच्या काशीची इम्युनिटी वाढवण्यासाठी आणि आपल्या पशूंमध्ये त्यांना वारंवार होणारे जे काही मास्टायटिस आहे तर तो कमी करण्यासाठी आपल्याला चांगला फायदा होतो. मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस वारंवार मास्टायटिस होत असतो तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या दुधाचे जे काही उत्पादन आहे तर ते देखील कमी झालेले असते.
तर मित्रांनो, आपण या लिंबाचा वापर करून आपल्या पशूंमध्ये आपल्या दुधाचे उत्पादन देखील वाढवण्यासाठी चांगला फायदा घेऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठेही त्यांची रोगप्रतिकार शक्ती ही कमी झालेली जाणवत असेल तर त्या ठिकाणी आपण अवश्य या लिंबाचा वापर करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे हे पाहायला मिळतील. मित्रांनो, लिंबाचा दुसरा आणि महत्त्वाचा जो काही फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या पशूंमध्ये जर त्यांना अपचन होत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण आपल्या पशूंना या लिंबाचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना पोटफुगीसारख्या समस्या असतील, आपल्या पशूंमध्ये त्यांना गॅस जर होत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिंबाचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांची भूक कमी झाली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला लिंबाचा फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये त्यांना पोटासंबंधित आजार असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिंबाचा वापर करून आपल्या पशूंना नक्कीच चांगले फायदे हे देऊ शकतो. तसेच मित्रांनो, आपण लिंबाचा वापर आपल्या पशूंमध्ये उन्हाळ्याच्या दिवसामध्ये देखील करू शकतो. मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या पशूंमध्ये त्यांना डिहायड्रेशनच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये आढळून येतात. तर त्या ठिकाणी आपण जर लिंबाचा वापर आपल्या पशूंच्या आहारामध्ये केला तर आपल्या पशूंमध्ये या ज्या डिहायड्रेशनच्या समस्या आहेत तर त्या कमी करण्यासाठी देखील नक्कीच चांगला फायदा होतो. यामध्ये मित्रांनो, आपण लिंबासोबत पाणी आणि गुळाचा जर किंवा साखरेचा त्या ठिकाणी एकत्रित लिक्विड तयार केले तर मित्रांनो, आपण आपल्या पशूंना ते पाजून आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी काही पाण्याची कमतरता आलेली आहे किंवा आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जे काही थकवा आलेली आहे, कमजोरी आलेली आहे तर ती भरून काढण्यासाठी देखील या लिंबाचा चांगला फायदा होतो. मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या पशूंमध्ये जर त्यांना पाणी हे कमी मिळाले तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये या समस्या आपल्याला जाणवतात किंवा आपल्या पशूंमध्ये जर त्यांना जुलाबासारख्या समस्या होत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंमध्ये त्यांना डिहायड्रेशन होऊ शकते. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये थकवा जाणवत असेल, कमजोरी जाणवत असेल, आपल्या पशूंमध्ये डिहायड्रेशनच्या समस्या असतील किंवा आपल्या पशूंमध्ये जास्त प्रमाणामध्ये त्यांना जुलाब होत असतील तर अशा सर्व समस्यांमध्ये आपण या लिंबाचा वापर करून आपल्या पशूंना येणाऱ्या या समस्या कमी करण्यासाठी निश्चितच त्या ठिकाणी चांगले फायदे हे देऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, लिंबाचा आणखी एक महत्त्वाचा जो काही फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या पशूंमध्ये त्यांचे पचन सुधारण्यासाठी देखील लिंबाचा खूप चांगला फायदा होतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांचे पचन बिघडलेले दिसत असते तर त्या ठिकाणी आपण एक घरगुती उपाय म्हणून या लिंबाचा त्या ठिकाणी जर वापर केला तर आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांचे पचन चांगले ठेवण्यासाठी नक्कीच चांगला फायदा हा पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, लिंबाचा सर्वात महत्त्वाचा जो काही फायदा आहे तर तो म्हणजे आपले जे दूध देणारे पशु आहेत तर त्यांच्यामध्ये दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी देखील लिंबाचा चांगला फायदा होतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये डिलिव्हरी झाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला दुधाची जी काही वाढ आहे तर ती योग्य प्रकारे होताना त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही. तर अशा स्थितीमध्ये आपण या लिंबाचा साखरेसोबत किंवा गुळासोबत एकत्रित त्या ठिकाणी लिक्विड तयार करून त्याचा वापर जर आपण आपल्या पशूंमध्ये केला तर आपल्या पशूंना गुळाच्या माध्यमातून किंवा साखरेच्या माध्यमातून ऊर्जा मिळते आणि या लिंबाच्या माध्यमातून आपल्या पशूंच्या शरीरावरती आलेला स्ट्रेस कमी होतो. आपल्या पशूंना जे काही ऊर्जा पाहिजे, एनर्जी पाहिजे ती त्या ठिकाणी मिळते आणि आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे जे काही उत्पादन आहे तर ते वाढवण्यासाठी सुद्धा नक्कीच चांगला फायदा होतो. त्यासोबतच मित्रांनो, बऱ्याच वेळा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या पशूंमध्ये त्यांना धापा टाकण्याच्या समस्या पाहायला मिळतात, तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिंबाचा आपल्या पशूंमध्ये उपयोग करू शकतो. मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या पशूंना जास्त प्रमाणामध्ये जर त्या ठिकाणी उन्हाचा त्रास झाला तर आपल्या पशूंमध्ये या समस्या आपल्याला नक्कीच दिसतात. तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिंबाचा वापर करून आपल्या पशूंना चांगले फायदे हे देऊ शकतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या लिंबाचा वापर आपल्या पशूंमध्ये किती व कसा करू शकतो. प्रथमतः मित्रांनो, आपण या लिंबाचा वापर आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये आपले पशु गाभण असतील तरी करू शकतो, आपले पशु व्यायलेले असतील तरी करू शकतो, आपले लहान पशु असतील त्यांच्यामध्ये देखील करू शकतो. त्यामुळे हा एक आयुर्वेदिक उपाय असल्यामुळे याचे कुठल्याही प्रकारचे त्या ठिकाणी साईड इफेक्ट आपल्याला पाहायला मिळत नाही. मित्रांनो, आपण लिंबाचा वापर आपल्या पशूंमध्ये, खास करून आपले जे मोठे पशु आहेत तर त्यांच्यामध्ये साधारणतः पन्नास मिली ते शंभर मिली लिंबाचा रस काढून आपण तो त्यांना पाजू शकतो किंवा त्यांच्या खुराकामध्ये त्यामध्ये गूळ किंवा साखर मिक्स करून जरी दिला तरी त्या ठिकाणी आपल्याला आपले पशु हे आवडीने खातात. परंतु मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंना डायरेक्ट त्या ठिकाणी पाजणार असेल तर त्यामध्ये आपण थोड्याफार प्रमाणामध्ये पाणी किंवा गूळ घालून नंतरच ते आपल्या पशूंना पाजणे योग्य राहते. कारण मित्रांनो, लिंबाला जो काही आंबटपणा असतो तर त्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या अन्ननलिकेला त्यांना जळजळीच्या समस्या त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. तसेच मित्रांनो, आपले जर लहान पशु असतील तर त्यांच्यामध्ये साधारणतः वीस मिली ते तीस मिली याप्रमाणे या लिंबाच्या रसाचा आपण आपल्या पशूंमध्ये उपयोग करू शकतो. तसेच आपले जर शेळी मेंढी असतील तर त्यांच्यामध्ये दहा मिली ते वीस मिली याप्रमाणे आपण लिंबाचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. मित्रांनो, लिंबाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर त्यांना रुमिनल ॲसिडोसिस किंवा तीव्र आम्लतेच्या समस्या असतील तर त्या ठिकाणी आपण आपले जे पशुवैद्यकीय डॉक्टर आहेत तर त्यांच्या सल्ल्यानुसारच या लिंबाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करावा किंवा आपण या ठिकाणी शक्यतो लिंबाचा वापर टाळलेलाच त्या ठिकाणी योग्य. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये लिंबाचा वापर हा कशा पद्धतीने करायला पाहिजे, याचे आपल्याला कुठले फायदे होतात, या लिंबाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये आपल्याला कुठल्या गोष्टी त्या ठिकाणी आजार जे आहेत तर ते आपण टाळू शकतो, तर या विषयाची आज आपण माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.